नमस्कार. आज एक कविता तुमच्यासमोर सादर करते. कवितेचं शीर्षक आहे सप्तरंगी जीवन. शीर्षक आहे सप्तरंगी जीवन. तुझ्या रंगात रंगून, तुझ्या रंगात रंगून सप्तरंगी जीवन झाले. तुझ्या रंगात रंगून सप्तरंगी जीवन झाले. सोनेरी दिवस माझ्या, सोनेरी दिवस माझ्या आयुष्यात तुझ्यामुळे आले. सोनेरी दिवस माझ्या आयुष्यात तुझ्यामुळे सख्या आले. तुझ्यासोबत बोलण्याची, तुझ्यासोबत बोलण्याची लागली होती रे सवय. तुझ्यासोबत बोलण्याची लागली होती रे सवय. शब्द तुझे कानी पडताच, शब्द तुझे कानी पडताच जीवनही झाले होते सुरमय. जीवनही झाले होते सुरमय. आता आठवांचा पसारा, आता आठवांचा पसारा घेतलाय मी आवरायला. आता आठवांचा पसारा घेतलाय मी आवरायला. मनही लागले आहे माझे, मनही लागले आहे माझे विरहातून हळूहळू सावरायला. एवढंच फक्त सांगते मी, एवढंच फक्त सांगते मी, मनापासून निभावलं नातं. एवढंच फक्त सांगते मी, मनापासून निभावलं नातं. विसरून जा सांगायला, विसरून जा सांगायला तुला काय रे जातं. विसरून जा सांगायला तुला काय रे जातं. जीव लावलेला असतो ना, जीव लावलेला असतो ना म्हणून काळीज रोज तुटतं. जीव लावलेला असतो ना म्हणून काळीज रोज तुटतं. तुझ्याच मागे, तुझ्याच मागे मन माझं वेड्यासारखं धावत सुटतं. तुझ्या मनातही सख्या, तुझ्या मनातही सख्या विचार माझाच येतोय. तुझ्या मनातही सख्या विचार माझाच येतोय. तू श्वासही आता जणू, तू श्वासही आता जणू माझा जप करून घेतोय, माझाच जप करून घेतोय. धन्यवाद.